Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण थोडीशी आंबट गोड आणि भरपूर पौष्टिक तत्वांनी परिपूर्ण असणारी अशी ही सोलकढी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी दहा ते बारा कोकम घेतलेले आहेत, त्याला मी दोन तास भिजायला ठेवलेलं होतं. एक वाटी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा वाटी बीट किसून घेतलेला आहे आणि अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तसेच दोन मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि इथं लसणाच्या दोन तीन पाकळ्या आणि थोडेसे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण सोलकढी बनवायला घेऊया. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला या ओल्या नारळाचे काप घालायचे आहेत. आता आपण बाकीचे साहित्यही टाकून घेऊया. इथं मी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, आलं आणि लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये बीट घालून घेऊया. बीटामुळे सोलकढीला रंग हा एकदम सुरेख येतो. ही सोलकढी आपण थोडीशी आंबट गोड बनवणार आहोत. यासाठी इथं आपल्याला दोन टेबलस्पून साखर घालायची आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथं आपल्याला अर्धा टेबलस्पून जिरे टाकायचे आहे, त्यामुळे सोलकढीला फ्लेवर हा एकदम मस्त येतो. ज्या वाटीने आपण ओला नारळ घेतला होता त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला इथं पाणी ओतायचं आहे. उन्हाळ्यामध्ये पित्ताचा आणि उष्णतेचा त्रास हा सगळ्यांना होतो, म्हणूनच शरीराला थंडावा देणारी आणि पाचक असणारी ही सोलकढीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता हा ओला नारळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून याचं दूध काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता मी ओल्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता आपण याला गाळून घेऊया. त्यासाठी इथं मी पिठाची चाळण घेतलेली आहे. तुम्ही पुरण वाटण्याची चाळण घेतली तरीही चालेल. आता आपण हे गाळून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता एकदम घट्ट असं या नारळाचं दूध इथं निघलेलं आहे. आणि नारळाचा जो चोथा आहे त्याला आपण आणखीन एकदा मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे दूध काढून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता जो नारळाचा चोथा उरलेला होता त्याचे आपण आणखीन एकदा दूध काढून घेतलेले आहे. आता आपण याला गाळून घेऊया. सोलकढी हा कोकणी पदार्थ असला तरी तो संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे अवेलेबल असतो. नारळ आणि कोकम यांचे उत्पादन कोकणात जास्त प्रमाणात होते, त्यामुळे तिथल्या पारंपरिक पदार्थाबरोबरच सोलकढी ही आवर्जून पेली जाते. आता या चोथ्यामध्ये जे काही थोडंसं दूध आहे ते आपण चमच्याने किंवा हाताने दाबून काढून घ्यायचं आहे.
उन्हाळ्यामध्ये जड आणि चमचमीत पदार्थ खाल्ल्यानंतर अपचनाचा त्रास हा बऱ्याच जणांना जाणवतो, जसे की करपट ढेकरा येतात, ॲसिडिटी होते, गॅस होतो किंवा अपचन अशा अनेक समस्या उद्भवतात. अशा वेळी सोलकढी पिल्याने पोटाला आराम मिळतो आणि हा त्रास सुद्धा आपल्याला होत नाही. आणि जेवल्यानंतर सोलकढी पिणे हे जास्त फायद्याचे ठरते. त्यामुळे जे जड पदार्थ किंवा चमचमीत पदार्थ आपण खातो ते पचण्यासाठी मदत होते आणि आपल्याला पित्ताचा देखील त्रास होत नाही आणि अपचनाचा देखील त्रास होत नाही. तुम्ही इथं बघू शकता, या चौथ्यामधून मी सगळं दूध काढून घेतलेलं आहे. आता जे कोकम आपण भिजवून घेतलेले आहे त्याचा रस इथं आपल्याला ओतायचा आहे. जर कोकम तुम्ही जास्त वेळ भिजवलं नसेल तर ते मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेतलं तरी देखील चालेल. कोकममुळे सोलकढीला कलर डार्क येतो आणि ती खायलाही एकदम टेस्टी लागते. आता जो नारळाचा चोथा राहिलेला आहे तुम्ही हा भाजीसाठी देखील वापरू शकता. आता हे नारळाचं दूध आपल्याला आणखीन एकदा गाळून घ्यायचं आहे. सोलकढी बनवण्यासाठी इथं तुम्हाला ओल्या नारळाचाच वापर करायचा आहे. आणि तुम्हाला जर सोलकढी आंबट गोड बनवायची नसेल, तिखट बनवायची असेल तर तुम्ही इथं साखर स्किप करायची आहे. हे ओल्या नारळाचं दूध आणखीन एकदा गाळण्याचं कारण म्हणजे यामध्ये ओल्या नारळाचे आणि आल्याचे कण राहत नाहीत, त्यामुळे सोलकढी पेत असताना आपल्या घशामध्ये ते चरचर करत नाही आणि सोलकढी ही एकदम मस्त लागते. आता ही सोलकढी आपण ग्लासामध्ये ओतून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता बीटामुळे आणि कोकममुळे सोलकढीला कलर किती मस्त आलेला आहे. जर तुम्हाला ही उन्हाळ्यामध्ये थंडगार काहीतरी प्यावंसं वाटत असेल तर तुम्ही सोलकढी बनवून पिऊ शकता. सोलकढीची आणखीन चव वाढण्यासाठी आता आपण इथं चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपली सोलकढी बनवून तयार आहे. सोलकढी बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला सोलकढी बनवण्याची ही पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही घरी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या थंडगार रेसिपीसोबत.